त्यात काजू इथं डब्बाच मागवलाय काजूचा. त्यात हळकुंड इथं.
ह्यात हळकुंड आणि त्यात काजू असतो.
त्याच्यात खारीक आहे.
खारीक, हा.
खारीक आणि ह्यातमध्ये धना. त्यातमध्ये एकात काजू असते ना. वडा येते का? धरा होत आहे, मी करते लाग. हा.
हे हळूच घ्यावं लागेल, हे दाब देऊ नका. मटेरियल.
आमचं परपंचच युट्यूबवर चाललाय म्हणल्यावर काय.
हा, काय चांगलं आहे की काय.
आलं मैत्रिणींनो मटेरियल. काजू आलं, बदाम आलं, खारकाचं पोत आलं, तुम्हाला दाखवते. खोबऱ्याची दोन पोती आली, धन्याचं एक पोत आलं धना पावडरला. त्याला कितीच करायचं कोबा. इकडं धना आल्यात इथं, इकडं मिरच्या आल्यात इथे आमच्या मसाल्याच्या. दिवाळी जवळ येते, दसरा जवळ येतोय, ऑर्डरी पडल्यात त्या मरणाच्या. इकडं खारकीचं पोतं आलंय आमचं, इकडं काजूचा डब्बा आलाय. काजूमध्ये डब्यातच मागवले कारण का भरपूर ऑर्डरी आलेल्या आहेत त्या. इकडं हळकुंड, हे हळदीचे हळकुंड हे बघू शकता. तिकडं खोबऱ्याचे दोन बॅग मागवल्यात त्या, इकडं काजू वगैरे मागवल्यात इथं. आणि बाकीचं काय सामान मागितलंय, खसखायतं खसखस, विलायची, दालचिनी, बडीशेप, शहाजिरं, परत तुम्हाला सांगते विलायची, हिंग, सुंट सगळं मागवलेलं आहे. काजू मागवले इथं आणि बदाम मागवले इथं आणि काजू ह्या डब्यात येतं, काजू येताना डब्यात येते तर. आणि हे 50 किलोचा आमचा ह्याचा कट्टा मागवला आहे. धरा बरं फोडते मी खारकीचा, कारण का आम्हाला लाडूची ऑर्डर आली 50 ते 60 किलोची. आता कधी
कधी व्हायची पूर्ण? दिवाळी जवळ आली, दसरा जवळ आला,
दिवाळी जवळ आली नाही, आता दोघी तिघी जणी उद्या घेऊ की.
हा, मग काय, फोडून हे सगळं.
हां, चव चांगली का ते?
चांगली.
चांगली ना?
गोड बी खायला.
आणि मोठा आणले येत ह्या 40 रुपये किलोला जास्त गेल्यात पहिल्यापेक्षा, पण ह्या मोठ्या आहेत.
चांगलं. चांगलं आहे.
हे काय सगळं सारखंच आहे.
हो
छान.
मैत्रिणींना, हो काही पोत आक ठीकच मागवले 50 किलोचं.
चौदा.
म्हणजे पहिला जो असं कधी कधी यायचा ना माल, तो थोडासा कधी बारीक मोठ्या असायच्या, पण हे एकदम गाबाळलेल्या 40 रुपये गेलेत किलोला जास्त पहिल्यापेक्षा.
हम्म. 40
हो, सगळ्याचंच रेट वाढल्यात. 400 रुपये किलो असणारी खारीक 440नी बसायला लागली.
महाग झालं यार.
काय करायचं?
लय महागाई झाली.
मोबाईलला तर काय होतं आणि का असा करतो त्यालाच माहिती, दिसतच नाही अजिबात नीट. मैत्रिणींना हो काही धन तुम्हाला धन दावायच्यात, पण मोबाईल काय धन दावून द्याय नाही. हो का, मोबाईलला लय जोर आलाय. हो का, हे धन आहे इथं गावरान धन आहे बारका, ज्याला कुणाला पाहिजे त्यांनी टाका ऑर्डर. आता हे ताजाच धन आहे, नुसता त्याचा वास चाललाय नुसता. आणि ही मिरची आहे,
मिरची बघू शकता.
हो का, ही मिरची
कशी बारीक
छान आहे ना.
गावरान मिरची.
<laughs> तेजा आहे तेजा, तेजू तेजू, ही तेजू, ही बी तेजूच आहे बघा. तरी अजून एक कट्टा नाही आला. 200 किलो मागवली होती, का म्हणून नाही टाकलं काय माहिती. आता हे चला. आणि हे कुठनं डबा बघितला खरं काजूचा लगे ऑर्डर आली पावशेर पावशेर काजू बदामाची, मला काय कळलंच नाही. काजू बदाम पण मी इकले लय ब्रँडेड इकन बरं का. काजू बदाम जर मला मैत्रिणींना टाकू का काजू बदाम बी इकू का गं, भारी इकन अगं. 50-50 मिळलं बस झालं किलोला. लसूण इकते आणि काजू बदामाला काय रोग उठलाय वय. सांगा तुम्हाला पाहिजे असं होता.
कशाने फोडते बाई तू?
टेस्टरने पप्पाच्या.
तसं फोडतात का ती?
मग कसं फोडायचं?
कुठल्या नदीत नेऊन तुला हे करून आणणार, आंघोळ घालून आणणार?
अहो ह्याच्यातनं काजूच पडा ना तर. नाही का पडा नाही तो.
अगं पण तू तिने फोडलं नाही, त्यातून एखादा कणबीन पडला म्हणजे?
कशाचा नाही पडत. काजू बदामाची ऑर्डर घ्यायला सुरुवात केली आहे.
थांब, आणते काहीतरी.
गेली होती.
हो का, ही काजू बदाम आहेत मैत्रिणींना.
म्हणून तर ऑर्डर येते तो.
नादभरी चालल्यात आहेत. आपण ती सुट्टा आणत होतो त्याच्यापेक्षा बी नादभरी तर
लईच भारी दिल्यात, खरंच दिल्यात भारी. एक नंबरच आहे तर.
नाही खाऊन बघितलं अजून खा.
नाही अगं, एक नंबरच आहे तर, क्वालिटी छान आहे. आणि ही डबा म्हणजे आता पॅकिंगचा मग छानच असणार ना.
हो का, ह्याच्यावर काय 320.
ही काय हलका आहे का? बरं, ही 20 किलोचा डबा आहे हा.
खाऊन खाऊन संपवती आणि गिऱ्हाईकाला काय देते?
लय छान लागतो या. मैत्रिणींना तुम्हाला काजू पाहिजे नसते तर आपल्याकडून मिळते ना. तुम्हाला मी रेट सांगन. मला आता ना व्हॉट्सअपला टाका, मग मी सांगन. फोन नका करू, फोन नाही उचलत मी. व्हॉट्सअपला मी.
आता कामात आहे, फोन का उचलती? दुसरे पोत आहे काय अजून?
मैत्रिणींना हे तूप असतं. आता हे कसं ग काय करायचं आहे नो? हे नाणे धरावं मोबाईल, नाही तर मी वरते, तुम्ही धरा मोबाईल.
का काय होत होय.
हे पाताळ झालं ऊन खचलं.
नाही, तिने भरलं की लगेच दिलत ना. आता आपल्याला गम्याला दे एक मला काढायचं आहे. तर हे असं तूप वाटायचं. आणि अजून बदाम आहेत ना, कुठल्या पिशवीत आहेत ती बघायच्यात इथं. ही काजूच आणल्यात इथं फोडून. पहिल्यांदा डिंक तळावा लागतो. हां, तिकडं ताय तोपर्यंत लाडूच बांधतात त्या. आणि तूप किती बघायचं का हाताला दाखवत आहे तूप ह्या गमेल्यात.
नुसते तुपातले येतं.
काय हे तुपाचं आहे सगळं.
हा, ही आहे तर ड्रायफ्रूटचे लाडू. ही काय, हे काजू बदामचेच. हे जे सगळे आहे ना आम्ही तुपातच तळतो आणि मग तुम्हाला देतो. होय ना? आता काजू बदामचे तर ड्रायफ्रूटचे पण करायचे आणि खजुरीचे पण करायचे इथं. हो का, ही ती पण तुपात ही करायची चांगली, तिला भाजून घ्यायची. तिकडं मसाला पण केलाय, तिकडं बघू शकता. आणि घामाघूम जीव झालाय आज, लयच उकाडते,
आज लई ऊन आहे.
लय उकाडते. तळून घेते मी ही आता. अगं त्रिफळा ह्यात काय करते तू बाई? हे त्रिफळा आहे, तुम्ही म्हणता काय आहे का? ह्याचा डिंक आहे ना चांगला तुपात असा तळून घ्यायचा. आणि मला फोन नका करत जाऊ, मला मेसेज करत जा. मला फार फोन नाही ना येडी होईन एखाद दिवशी.
किती आणायला म्हणजे असं.
ह्यात बदाम आहेत, बदाम पण तुम्हाला दावत्यात ना. आणि
हो का? एकदम क्वालिटी मस्त पैकी.
दाखवा बघा बदाम,
काय छान आहेत बदाम.
हे बघू शकता बदाम.
अगं ही लई बदाम भारी येतो.
<laughs>
काजू तर त्याच्यापेक्षा भारी.
काजूचा तर नादच करायचा नाही, काजूच आहे.
अरे पांडुरंगा हा.
आणि डिंक तर त्याच्यापेक्षा भारी.
आणि डिंक तर डिंक पण जास्त आणलाय, 5 किलो 10 किलो असेल तो पण.
20 किलो आहे.
मैत्रिणींनो, एवढं डिंक तळला त्याला हे सगळं तूप संपलं, बघू शकता. हे अर्धा लिटर ओतलं होतं ना तेवढ्याला ते सगळं संपलं. आता हे राहिलेलं काजू बदामाला. आता हे आधी ह्याच्यात बदाम तळून घ्यायचे, नाही आधी काजू तळून घेते आता आणि मग बदाम तळते. आता हे गरम झालं की ह्यातमध्ये ना हे काजू टाकते. तोपर्यंत इकडं आमच्या नानींचे आणि ताईंचे झाले बघा लाडू बांधून. घ्या एकदा लाडू घेऊन तर बघा, एकदा खाऊन तर बघा, उपास दणदणीत जाणार तुमचा. तुम्ही म्हणणार बाय 2 किलो कमी व्हायची ती वाढलीच. <laughs> हा, आता हे असे काजू वाटायचे ह्यात.
नवरत्नात कमी होतं की जास्त.
आता आम्हाला दुसरे घालायला लागन ताई.
ती काय देते ती मोकळी सोडून दिली.
मैत्रिणींनो, आता मी ही घेते परतून, नाही तर काळं झालं ना तुम्ही देता मला शिव्या लाडू खराब लागल्यावर.
काय चल रहा है तुम्हारा आज? अयो
राजा उदव उदव सदानंदिता उदव उदव.
माऊली तू हा माऊली तुपात भाजत चाललंय ना. तर बघा खारी
लाडूच भाजायचं चाललंय मैत्रिणींनो.
काय आहे का मम्मी?
ही डिंक आहे.
ती काजू, ती डिंक, आता ही काजू
डिंक. ही आपलं डिंकाचे लाडू ना.
डिंकाचे ही वय, हा ही डिंकाचे लाडू बघू शकता. नुसतं ते तूप आहे.
नुसतं तुप खजूरचे
खजूरचे कुठे?
हे काय आता बनवायच्यात, हे काय आता बनवायच्यात.
करायचे. ही काय आता ही त्याच्यासाठी चाललंय भाजायचं, दिसतंय का नाही डिंक तळलेला
काजू बदाम नको का टाकाय त्याच्यात?
हे तुपात भाजले का अजून?
हा हे नाही बा,
भाजले.
भाजायचंय.
आता काजू आणि बदाम भाजल्यानंतर घ्यायची ते. समो अगं मी बसली कशासाठी माहिती का तुला?
बघ कसं आपण टाकलं होते.
आता घ्यायचं ही का बदाम. ओके,
तेवढंच घे, जेवढं घेतलंय तेवढं घे.
हा.
बघा मी बी एक खाऊन बघतो मित्रांनो.
बस.
आणि आमचा राडा किती पडलाय तुम्हाला दाखवते. धना पावडर करायची अजून. इकडं मिरच्या ह्या टाकल्या ते त्या, ही आहे सामान इथंच खरका लागतं फोडले, बाकी सामान इथंच. कपड्यांच्या परत ह्या सगळ्या घड्या घालायच्या ते अजून. इकडं बघू शकता ही धनं, ह्याची पावडर करायची. इथं मिरच्या ह्या वाळाय टाकल्या ते त्या. तिकडं ताईंचं मिरच्या नीट करायचं चालल्या त्या साईडला, दिसानातच ताई. आणि ही कपड्यांची लाईन अजून अशीच आहे. 5 वाजल्यात हा. काम दावते तुम्हाला मी. ह्या मिरच्या वाळाय घातल्यात मिरची पावडरला कुटायला. एवढं ऊन होतं, कडक झालं ते त्या. मी तोपर्यंत तिकडं काजू बदाम तळून घेतलं ताई, तोपर्यंत इकडं खारीक आणि खोबरं.
हा लाडू आहे मैत्रिणींनो. बांधायच्या आधी घर हे असं दिसतं मिश्रण आणि बांधल्यावरती मग हा लाडू असं दिसतो. तुम्हाला मी ना दाखवते, एकच मिनटं. माझा कॅमेरा धराय कोणीच नाही मोबाईल. तर हे ना हो का, हे असं बांधलं ना, एकच मिनटं, हे असं दिसतं. तुम्हाला घरी आल्यावर लाडू वाटन की अक्काने असं दाखवलं होतं मग असं, पण ते ना सगळं हे वसवून घेतं आणि हे प्युअर तुपातच बनवलेलं असतं. तुम्हाला मी भरण्या दाखवते तुपाच्या. हे बघू शकता, हाताला माझ्या सगळं तुपच लागलेलं आहे, पूर्ण सगळं तुपातच. हे आता एक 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 चाललंय. हे पण लाडू तुपातलेच आहेत आणि ते दुसरे पण तुपातलेच आहेत. ऐ ग, भरण्या कुठे गेल्या तुपाच्या? एक भरणी संपून दुसरी भरणी हो का, ही अर्ध्याच्या खाली गेली, दिसती का? हे पण तुपातलेच आहेत हो का. हे असं दाबले तरी दाबते ते. हे डिंकाचे लाडू इथं. आता काय झालंय हो का, मसाला पण लय पॅकिंग करायचा आहे, मिरची पावडर पण करायची पॅकिंग. पैसे घेऊन बसलेली आज सगळ्यांचं कुणाकुणाचं टाकते म्हणलं तेवढ्यांचं टाकायचं आहे. 7 वाजलं ते त्या 8 8:30 वाजेपर्यंत होईन तेवढं बांधणार आहे. 8:30 वाजता जाणार आहे कुरिअरला.
खोबरं दिसतंय ना? आता येते ना पावडर.
मित्रांनो, बघा काय काय का तिथे ही?
वो काजू है.
काजू और बादाम.
बादाम किधर है? सिर्फ काजू है वो.
खोबरे
पावडरच्या अर्धा किलोच आहे ना सरबत.
समोर समोर काजू दिसतात आणि बदाम म्हणतोय.
ही बघा. ही आता ताई.
मम्मी, काय चाललंय?
काय नाही बापू,
काय नाही, गार्डन मध्ये फिरायला येतं मग मी.
होय.
बघ ना तिथं काय चाललंय, हे बघ काय चाललंय.
दिदे, ही बाबा किती अर्धा किलोचं ना?
सर.
अर्धा किलोचं आहे आणि 10 ग्रॅम.
ही धना पावडर कमी पडली.
आम्ही जास्त करून थोडं जास्त केलं तरी जातं. 70 ग्रॅम आहे, एवढंच द्यायचं नाही मित्रांनो, अजून 40 ग्रॅम द्यायचं, म्हणजे किती? 510 होतील. आम्ही
संपलं तेच बोलते, संपलं तेच.
10 ग्रॅम जास्त देतो आम्ही, तुम्हाला नाही माहिती मित्रांनो.
काय अजून धना आणावं लागतं का काय काय?
काय
आता कमीच पडतंय.
मम्मी, काय चाललंय? तर एकंदरीत आपलं पॅकिंग करायचं चाललं.
बारामतीच्या तीन पार्सल आहेत मैत्रिणींना. ते आहे ख्रिश्चन कॉलनीच्या तिथलं, त्या अमेरिकेला ताईसाहेब जाणार आहेत. त्या ताईसाहेबांचं, लिलिमा ताई गोरेंचं एक आहे आणि एक अजून एका ताईसाहेबांचं आहे. तीन आहेत आज बारामतीतली. आणि आता राहिलेल्यांचं उद्या. हो का, ही एवढी राहिल्या ते अजून.
अगं ते काकूंचे मुग.
संगले तिकडं अभ्यास चाललाय.
ते सकाळ जाताना मी उरकू का माझं?
उडत ना.
की तुम्ही उरका की.